मंडळी नमस्कार. मी शाहीर गोविंदभाऊ कांबळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज मी या चॅनलच्या माध्यमातून आपल्यासमोर अत्यंत प्राचीन आणि जुनी असलेली एक कथा थोडक्यात सादर करणार आहे. तरी आपल्याला कशी वाटते आणि ही कथा कोणती आहे नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर मग सुरुवात करतो. कांतावती नगरीमध्ये राजा शिराळ राज्य करी, लावलती हाती घोडे, लावलती हाती घोडे, राजाची राजधानी पुष्प होती.
राज्य करी. शाबास.
महाली दिवा सोन्याचा आणि पोटी दिवा पुत्राचा.
हा हा. वा वा.
त्या चांगुणाबाईला मूलबाळ होत नसल्यामुळे चांगुणा फार दुखी होती.
दुःखी होती.
खेळणा पाळणा सोन्याचा नंदी वाहीन, खेळणा पाळणा सोन्याचा नंदी वाहीन, पण माझ्या पोटी म्हणले मुलगा व्हावा, अशी चांगुणाबाईची इच्छा होती.
बर. वा वा. हा.
चांगुणाबाईचा नित्य नियम कसा होता बरं?
कसा होता बर?
सकाळच्या पहाटे उठायची, आंघोळ स्नान करायची, श्री शंकराची पूजा करायची.
बर. हा. शाबास.
एक दिवस श्री शंकर म्हणतात, भक्ती फार मोठी अफाट आहे, आपण जाऊ आणि चांगुणाबाईची भक्ती पाहू.
असं बर.
म्हणून श्री शंकर चांगुणाच्या वाड्यावर कसा गेला बरं?
कसा गेला?
सदाशिव शंकर गोसावी झाला, सदाशिव शंकर गोसावी झाला, चांगुणाच्या वाड्याला गेला, चांगुणाच्या वाड्याला गेला. दारात अल्लख देवान केली, भिक्षा गवाड माझे माईजी, भिक्षा गवाड माझे माईजी. तशाच उठल्यानं महालामध्ये गेल्या, तशाच उठल्यानं महालामध्ये गेल्या, डाळपीठ घेऊन आल्या जी, डाळपीठ घेऊन आल्या जी.